शेतकरी मित्र हो, जय SCT वैदिक. धनराज एरंडे या अहिल्यानगरवरील शेतकऱ्यांनी आपल्याला प्रश्न विचारलाय की गहू आणि मका पट्टा पद्धतीने जर मी केलं तर दोन्ही पिकं चांगली येतील का? मित्र हो, जर आपण पट्टा पद्धतीने करताय, दोन्हीमध्ये प्रॉपर अंतर ठेवताय आणि ते जर आपण SCT वैदिकच्या सोबत केलं तर आपल्याला दोन्ही पिकांचं उत्पन्न अतिशय चांगलं येईल. त्याचं कारण असं, मका उंच वाढून जाणार असेल तरी पण तुमचा गहू ओसडणार नाही. त्याचं कारण असं आहे की SCT वैदिकमध्ये गव्हाची देखील उंची अतिशय चांगली होते आणि उंचीच नाही तर त्याला लोंबी पण चांगली येते आणि गव्हाचं जे ताट असतं ते पण मजबूत बनतं, कारण जमिनीमध्ये त्याची जी मुळं आहेत ती दूर दूरपर्यंत पसरतात. त्यामुळे आपण जर त्याला जर सम्राट शक्ती मिराकल ह्युमस गोल्ड हे जे दाणेदार खत आहेत SCT वैदिकचे, त्याच्यासोबत जर कृषी अमृतचा जर भरपूर वापर केला या सर्वांचा आमच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली, तर तुम्हाला मका आणि गहू या दोघांचीही पिकं अतिशय सुंदर प्रकारे मिळतील. दोघांचं उत्पादन देखील आपल्याला केमिकलच्या तुलनेमध्ये कमीत कमी 1.5 ते 2 पट मिळेल. मका जे पीक आहे त्याला सगळ्यात मोठा धोका जो असतो तो असतो लष्करी अळीचा आणि जे गहू आहे याला जो धोका असतो तो असतो तांबेऱ्याचा. तरी सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, दोन्ही पण तृणधान्य सोबत करतात तेव्हा त्याच्यामध्ये स्पर्धा वाढते जमिनीच्या अंतर्गत. मकाचं पिकाची जी मुळी असते ती जाड असल्यामुळे गव्हाच्या पिकाचं अन्न दुरूनपर्यंत ओढून घेते. परंतु ज्यावेळेस तुम्ही जमिनीमध्ये भरपूर पोषण देणार आहे SCT वैदिकचं, तेव्हा तुम्हाला ती स्पर्धा जाणवणार नाही, दोघांनाही पुरेसं पोषण मिळेल, जमीन तिथली सुपीक होईल. त्यामुळे तुम्हाला मकाचं पीक हे कीडमुक्त आणि गव्हाचं पीक हे रोगमुक्त, अगदी बियाणाला शोभेल अशा प्रकारचं उत्पादन तुम्हाला मिळेल.